दोन नाही की वस्तात विचारायला आणि पैसे ठेवते म्हणून सांगतोय.
हा.
पै न पै नोट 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 मोजून घेत असं.
कुठं ठेवलीस पैसे?
ठेवलंय का पाटात कुठं?
काय अंके, नाश्त्याचं काय नियोजन आहे?
मला काय माहित नाही बाबा.
हा?
मला देवाला बसवलं सासू असून आणि काय करायला तर कवाचन.
देवावर बसवलं तुला?
बघ की. म्हणजे देवपूजा कर म्हणून सांगितलं मला.
आमचा देव पावतोय आणि चांगल्या मनानं कर, नाही तर कावतोय बी. माहित असू दे, खोतासारखं नाही ते देव.
हा जा, आलाच खोतावर आणि माहिती आहे म्हणून.
हा, माहित असावं तुला.
रोज खोतांच्याच करतात दोघी जणी.
हा, ते खोताच नको सांभाळलोय आम्ही.
हो बरं झालं बाबा, कोण नव्हतंच मग.
या दोन अ, कोण नव्हतंच की मग.
तुम्ही आलता घराकडे मग दिले, उगं फुकट दिलं नाही तिथं.
उघड फुकड दिली नाही म्हणा.
ओके ओके ओके.
ते नाश्त्याचं नियोजन काय ते सांग पाटण.
ए आत्ता वाटा सांबार केलंय, करून ठेवलंय इथं आणि भाजीची तयारी करायला ही आत्ता चलवी येऊन इथं बसल्या इथं गॅस बच्चा तुला सांगायला वडा सांबार केलंय. विचार तिला काय केले. हा?
आता सध्या तरी मी वडे तळत आहे.
होय, सगळं करून ठेवल्यावर
हम्म. तुझं तोंड काही व्यवस्थित दिसेना, जरा कॅमेरा पुसतो.
मग जा जरा लांब जा.
आलं आता बघ कसं फंटॅस्टिक आलं. तर हे आहे,
किचन.
सांग की काय आहे.
हे वडा सांबरसाठी मी वडे तळत आहे.
हे
सासूबाईंनी सगळं करून ठेवलेलं असताना मी फक्त तळायचं काम करत आहे, कारण मी फार बिझी होते. मिस्टरांनी मला फार कामं लावली होती आतमध्ये.
तर ही बटाट्याची भाजी ही पहिला आपल्या हातामध्ये घ्यायची, त्यातलं थोडंसं बारीक बाजूला काढायचं, कारण ते कोणाला माहीत नसते, उगाच लय कळते आपल्याला असं दाखवण्यासाठी त्यातलं थोडंसं बाजूला केलं जाते. त्याच्यानंतर हे सगळं असं चिचपून चिचपून घ्यायचं, चिचपून का चपटून घ्यायचं, ती त्याच्यामध्ये अलगद असं सोडायचं.
छान.
अलगद सोडल्यानंतर त्याला आलटी पलटी मारून घ्यायचं. जसं बायको खोताची लोक पलटी मारतात क्षणोक्षणी पदोपदी, तसं हे पलटी मारून घ्यायचं आणि हळू असं सोडून टाकायचं.
स्वतःच्या आहे म्हणून तर तुम्ही
ये
हे दुसऱ्या खोताला लगेच राग आला. आणि हिथं हिथं तिसरं खोत एक आहे.
येणार तिला येणार
हेच म्हणणं काय आहे, आणखी तुझी केस गेली की.
ते ना
बापरे दाद्या, खोताच ते हेच आहे, केस जास्त नाही येत आम्हाला बघ.
हा, तर सगळ्यांना सांगतो, खोताची पोरगी करून घेऊ नकोसा, कारण ह्यासनी केस वयाच्या तीशी नंतर चाळीशी नंतर यांची केस गळायला चालू होत्यात.
होय, केस असत नाही.
आणि पवारांची काढली होती.
पवारांची टकलीच असते.
हे पवाराची पांढरी
नाही नाही, मी काय बोलत नाही.
कोण आहे आपल्या टकलं? पवाराच्यात कोण आहे टकलं दाखव एक.
तुम्हीच की.
हल टकला आहे मी. हं? आत्ता दारात उभारलो तर सात आठ पुरी घायाळ होतील.
जरा गडबडच केलो,
जरा गड चूकच झाली नाही.
जरा चूकच केली, गडबडच झाली.
हा होय, मनासारखी मिळाली नाही.
उतावळ नवरा गुडघ्याला बाशिंग असं झालं आमच्या पोरग्याचं.
होय, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग आणि बायको भेटली डॅशिंग.
काय करायचं?
इथं बसाव.
हां, तर हे परत वडा चालू केलेला आहे, वडा करायचं काम.
आणि वडे काय
आणि तीन वडे टाकून झालेले आहेत आणि पचाक करून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर तुम्ही हे चिटकलेला आहे बघा तो वडा, हे बघा. दुसरा वडा जो टाकला तो पहिल्यांदा आम्ही वड पलटी केला आणि पहिला वडा टाकला तो आम्ही दुसऱ्यांदा पलटी केला आणि तिसरा वडा टाकला तो तिसऱ्यांदा पलटी.
नाही
ह्याच्या कलरमध्ये तुम्हाला कळते बघा. हा जो आहे हा हा पहिला टाकला होता, हा दुसरा टाकला होता, हा तिसरा टाकला होता. आणि अशा ठिकाणी हे सगळं आपल्या हाताचे मळ सुद्धा ह्याच्यातच टाकण्याचं काम चालू
तीन नाही, तीन
ए घाण
आहे.
तीन कलरची वडा आहे.
बोलू नका काय पण. स्वच्छ धुतो आम्ही करताना आधी हात.
एक बायकोचं, एक आईचं, एक लेकाचं आणि एक सासऱ्याचं.
नको आता, नको टाकाय.
तीन कलरचे तीन वडे.
तर तुम्ही पाहू शकता आमच्याही सालाबादप्रमाणे सगळं काम बसून
मग काय नाचून करू?
नाही नाही सांगितलं गं.
हा
आणि अशा ठिकाणी हे सगळं चालू असताना आज बायकोनं माझ्या वड्याची जुळणी व्यवस्थित केलेली आहे.
होय होय, लई काय करायचं.
बेसनचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे.
होय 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 अगं बाई बाई बाई.
बटाटा सगळा उकडून म्हणजे सगळं अप्रतिम असं करून.
होय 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 लई खा बाबा, पोट भरून खा.
माझ्यासाठी नाही आहे, मी खात नाही, माझा उपवास आहे आज.
या दुकानाला जाताना डबा पण तोच द्या काय?
अं, आता कसला बुधवार काय भूताचा वार करू? हा, भूताचा वार करतोय का बघ.
हा, दुकानला डबा पण तोच द्यायचं, दुसरं काय द्यायचं नाही त्याला.
होय.
होय आणखी तुझं लगीन मी ठरवणार माहीत असते.
हम्म. ए जा रे
नाही तुला माहीत असते, माझ्याशिवाय तुझं लगीन ठरणार नाही.
ग बस. बर,
काय
लग्नाचा विषय बंद कर काय.
नाही सांगायलो तुला मी.
आत्ती
काय
आत्या आत्तीच्या आत्तीच्या बाला बोललीस तरी भीत नाही.
कसं किती लांब आलाय बघा मला.
बोलू काय बोलू काय ते तर
बा कशाला येईल आता, झालं की जा. आत्तीच्या बाल नको, तुझ्या बाबाला पप्पांना बोलूया काय.
आता तर बाकीचं वरी वर नाही आता खाली.
नवा आत्ती, तुमच्या बाबाला नको, ह्यांच्या बाबाला बोलूया का विचारा की.
हं? हं, बरं ते बरोबर आहे.
पप्पा अरे तरी गेले बघा.
होय, नाही
मी मी
मग काय म्हणले ह्यांच्या बाबाला?
आलं की रे, काय रे बाबा, मी काय म्हंटलो नाही. काका तुला काय वाटतं ते म्हणत बसलाय बघा इथं.
काय म्हणला?
काय नाही
दुकानचे पैसे दे, ठेवतीस पैसे तुझ्याकडं.
देत नाही. होय होय, दोन नाही की वस्तात विचारायला आणि पैसे ठेवते म्हणून सांगतोय.
हा
पै न पै नोट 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 मोजून घेत असं.
कुठं ठेवलीस पैसे?
ठेवलंय का पाटात कुठे ठेवते मी? काय जाणार आहे घेऊन पळून कुठं?
हा द्यायला येत नाही काय मग?
हं, मग रात्री तुम्ही किती वेळानं आला आणि काय करायचं?
कुठं वेळानं आलोय ग तुम्ही? यूज तर अर्धा तास दारात उभारलं होतं की.
काय तर होय, मग काय गडबडीत हे झालं. सांगितलंय रात्री खालच्या कपाटात मी पैसे ठेवलोय, उद्या सकाळी देतो.
हा हे दुकानचं पैसे सोडत नाही आणि ही खिशातले पैसे सोडत नाही.
हं.
हे घ्या मस्तपैकी तयार
हं, का?
तर अशा अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता तीन
वडा सांबर.
ते
वडे, एक पाव, कांदा, कोथिंबीर आणि हे आमट्याचा
दोन पावात लिंबू राहिला काय?
ते सुद्धा सासूनच चिरलेला आहे कांदा, कोथिंबीर.
रस्सा.
सगळं.
काढे
किती श्रेय घेशील गाई?
मग असली सासू भेटायला पुण्यवान
काडेपेटी
पप्पा ही अंकी, ही अंकी काय म्हटली माहितीये काय?
भाग्यवान.
ह्याच्या बाबाला बोलवून अरे तरी केली बघा.
आणखी काय म्हणते माहिती काय?
मी काय म्हणते?
अंकी थांब थांब थांब, इथं उभं इथं उभं, इथं उजेड बघ.
नाही, आणखी काय म्हणते माहिती आहे? माझ्या आत्तीसारखी मला सासू मिळाली.
कोणासारखी?
आत्तीसारखी.
आणखी ताई
अंकी हसायली.
थांबा पहिला मी. थांब रे.
अंकीला ओवाळायचं काम चालू आहे.
ए
तिला
मग उजेड आला ग एकदम, दिवा आला, दिवा दिवा काय म्हणतात ग? हा
तुझ्यापाशी लावाय पाहिजे उलट दिवा यो.
हा बन जरा, काय म्हणतात श्लोक कुठला ते?
मला तसलं काही येत नाही मला.
दिवा दिवा. हा काय येते तुला?
तुझ्यासारखंच की तुला किती काय काय येते?
मला काय येत नाही, मला मी साधा सरळ भोळा माणूस.
बोळा ते दिसाले की दोघीच बारीक केला घरात बसून.
होय. कोणाला?
भोळा आणि गावावर सुटतोय डोळा.
ओहो,
ही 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 बारीक दिसायला, ही ही बारीक दिसायला
बारीकच झाले का बस.
हादरली आमची आत्ती.
काय?
कशाला दमवतोस?
आ तुझ्या आत्ती बसल्यावर अडीच बाय पाचची फरशी झाकाल्या.
जा बोला लागली.
एवढी होणार की.
सायलेंट कर ग.
किल्ली देऊन किल्ली देऊन येते.
काय ते मी नाही देणार तुला किल्ली.
किल्ली चुकून आली हो माझी.
ते बस बोंबलत बसा तुम्ही.
कवा जाऊ आता, चुकून आली हो.
हां, तरी परत वडं टाकायचं काम चालू झालेलं आहे. आणि हे आमच्या घरात दिवसभर असंच चालू राहते, ह्याला काय पर्याय नाही. कारण हे सून असली, ही सासू असली आणि आणि ही ननंद असली.
नाही, दिवसभर चालू राहते म्हणजे.
ए माझं काय नसतंय, चाललो आज मी गावाला. गबस बाबा.
हे जाऊ नको आणखी.
हम्म, जा की.
ए जाऊ नको म्हटलंय, उद्या जा.
ना वय उद्या कुठला आणि नाही बा, काल बी असंच केलाय मला लोन देत नाही तुम्ही.
हा जायत नाही, नाही जायत नाही, जायत नाही, जायत नाही, जायत नाही आणखी जायत नाही.
नाही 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 बाबा,
हे आणखी आज अंकीला, आज अंकीला खायला तिच्या आवडीचं बनव ग.
काय नको, खालोय काल मी. जा.
काय खाल्लीस?
आज तिच्या मैत्रिणीकडे गेलते खायला खायला आले.
आत्तीच्या मैत्रिणीकडे. आमच्या घरातलं का ग, लोकांच्या घरातलं खोताची सवय सोड ग, सोड की खोताची सवय.
आता केलं की खातो. झालं, उठतोय सुटतोय खोतांच्या होतो यो काय रोज जातो जेवायला.
हे काय गावात मटण खाते काय? होय, गावात मटण खाते काढून मागून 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 तसं तर नाही.
आई मागून खातो मी, हक्काचं हक्काचं प्रेमाचं खातो मी.
मटण. होय होय होय.
जा.
हा कुठं जाऊ?
शान माझं बाळ ते.
तुझं.
जा जा जा.